शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, सध्याच्या वातावरणामध्ये जे ढगाळ वातावरण असेल, धुके असेल, मधून अधून येणारा पाऊस असेल, यामुळे आपल्या पिकामध्ये वेगवेगळे बुरशीजन्य रोग आपल्या पिकामध्ये आलेले आपल्याला दिसून येतात. त्याची जर आपण प्रिव्हेंटिव्ह जर काळजी घेत असेल तर कमी पैशात आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट आलेले दिसून येणार आहेत. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण बायोस्टॅड कंपनीचे रोको बुरशीनाशक या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणते रोग आपल्याला कंट्रोल करताना पाहावयास मिळतं, त्याचे प्रमाण असेल, रेन फास्टनेस असेल, महत्त्वाचं म्हणजे कॉम्बिनेशन असेल, कालावधी असेल, किंमत असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, अशी संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बायोस्टॅड कंपनीचे रोको या बुरशीनाशकामध्ये घटक बघितलं तर Thiophanate methyl जे की सत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. डब्ल्यू पी म्हणजे वेटेबल पावडर, जे की पाण्यामध्ये लगेच विरघळणारी असते. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम fungicide आहे. म्हणजेच काय तर एका रोगावरती नसून अनेक रोगावरती हे चांगल्या प्रकारे आपल्याला बुरशींवरती नियंत्रण करताना दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी हे एक सिस्टमिक fungicide आहे. म्हणजेच काय तर आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या सिस्टीममध्ये राहून येणारे जे रोग असतात, जी बुरशी असतात, त्यावरती रोखण्याचं काम हे चांगल्या प्रकारे आपणाला करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, हा शेतकरी मित्रांनो, जर आपण रोग येण्या अगोदर म्हणजेच प्रिव्हेंटिव्ह जर याचा वापर करत असेल तर आपणाला नक्कीच जे पुढील येणारे जे बुरशीजन्य रोग आहेत त्यावर असून आपल्याला फराकत मिळणार आहेत. म्हणजे आपण याचा प्रिव्हेंटिव्हसुद्धा वापर करू शकतो. त्याचबरोबर क्युरेटिव्हसुद्धा शेतकरी मित्रांनो याचा वापर आपल्या पिकामध्ये आपण करू शकतो. म्हणजेच काय, रोग आल्यानंतर आपल्याला बुरशीजन्य रोग दिसल्यानंतर आपण जर याचा वापर केला तर नक्कीच क्युरेटिव्ह पद्धतीने याचा चांगल्या प्रकारे फायदा आपणाला झालेला दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, याचा पूर्णपणे जर मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर आपल्याला फुल्ली सिस्टमिक आपणाला दिसून आहे, प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह अशा पद्धतीने सर्वच पद्धतीने आपल्याला याचा रोकोचा फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये झायलम ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. झायलम ॲक्शनमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपण रोकोची ड्रिंचिंग जर केली तर मुळा मूळकूज जी समस्या असते ती मूळकूज समस्यासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा मूळकुजीवर मिळणार आहे. ड्रिंचिंग जर केली तर झायलम पद्धतीने मुळाद्वारे ते औषध शोषून पूर्ण पिकामध्ये ते पसरवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. म्हणजे आपल्याला दुहेरी फायदा या ठिकाणी झायलम ॲक्शनमुळे पाहावयास मिळतो. म्हणजे मूळकूजसुद्धा आपल्याला रोकोमुळे थांबवता येते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर कारली, काकडी, दोडका, वांगी, वेलवर्गीय पिके असतील, त्याचबरोबर लिंबूवर्गीय पिके असतील, फळवर्गीय पिके असतील, सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला याचा फायदा आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहे. तुम्ही नक्कीच याचा आपल्या पिकामध्ये वापर करा.
शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हटलं तर स्टेज म्हणजे पिकाच्या कोणत्या अवस्थेत आपण याचा स्प्रे केला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर बघा, आपण पिकाच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल, फ्लावरिंग स्टेज असेल किंवा हार्वेस्टिंगची स्टेज असेल, सर्वच ठिकाणी याचा आपण वापर करू शकतो. आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण याचा स्प्रे घेत असताना प्रिव्हेंटिव्ह घ्या, नक्की तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तर महत्त्वाची माहिती सांगायचं म्हटलं तर जर बघा आपल्या पीक फुल अवस्थेत असते, कळी कळी अवस्थेत असते, फुल अवस्थेत असताना आपल्याला जी कळी कूज आपल्याला दिसून येते, फुलकूज फुलकूज दिसून येणार आहे. त्या ठिकाणी जर आपण रोकोचा वापर केला त्या अवस्थेत तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फुलकूज, फळकूज, त्याचबरोबर कळीकूज आपल्याला थांबलेली दिसून येणार आहे. बघा, सेटिंग झाल्यानंतर ज्यावेळेस छोटी फळं असतात त्यावेळेससुद्धा फळकूज आपल्याला दिसून येते. त्यावेळेस जर आपले पीक चांगल्या अवस्थेत नायट्रोजन लेवल कंट्रोलमध्ये असेल तर नक्कीच तुम्ही रोकोचा स्प्रे घ्या. नक्कीच त्या ठिकाणी फुलकूज असेल, फुलकूज असेल त्या ठिकाणी ती समस्या आपल्याला थांबलेली दिसून येणार आहे. त्याचा चांगल्या प्रकारे फायदासुद्धा तुमच्या पिकामध्ये तुम्हाला झालेला दिसून येतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही स्टेजला वापर करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या रोगांवरती कंट्रोल पाहावयास मिळतो तर बघा, अँथ्राक्नोज असेल जो की सर्वच पिकामध्ये आपल्याला दिसून येतो, त्याच्यावरती सुद्धा आपण स्प्रे घेतल्यानंतर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार. त्याचबरोबर भुरी असेल जे की दार द्राक्ष असेल, कारली असेल, ककडी असेल, अशा वेगवेगळ्या पिकांवरती खूप मोठ्या प्रमाणात नुकसान देऊन जाते, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर ब्लास्ट असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो शीत ब्लाईट असेल जो की गहू असेल, तर भात असेल अशा पिकांवरती येतो. त्याच्यानंतर बघा टिक्का असेल जो की भुईमुग असेल, मिरची असेल, अशा वेगवेगळ्या पिकांवरती लीफ स्पॉट आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, असे जे वेगवेगळे करपे आहेत त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर स्कॅब आहे बघा, जे की सडन आपण म्हणतो, फळसड, फळसड, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा डाळिंब पिकामध्ये जो की सर्कसपोरा हा रोग आपणाला खूप मोठ्या प्रमाणात त्रास देतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम fungicide असल्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्या पिकामध्ये याचा चांगला फायदा आपल्याला दिसून येणार आहे. वेगवेगळे बुरशी आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर इतर सर्वच fungicide असेल, त्याचबरोबर इन्सेक्टिसाइड असेल, म्हणजेच काय बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, टॉनिक असतील, त्यामध्ये आपण बघितलं टाटा बहार, इसाबियॉन, कासुबी, त्याचबरोबर वेगवेगळे fungicide असतील, आपण वापरून कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करू शकतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य ती शिफारस घेऊन तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करा. ड्रिंचिंगसाठी सुद्धा आपण याचा फायदा घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, ड्रिंचिंग करत असताना यामध्ये आपण ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल, ॲमिनो ॲसिड असेल, त्याचबरोबर इतर टॉनिक असेल ते घेऊन आपण याची ड्रिंचिंग करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्या चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर आपण स्प्रे केल्यापासून दोन तासानंतर जरी पाऊस झाला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर कालावधीचा जर विचार केला तर साधारण दहा ते बारा दिवस हे सिस्टमिक असल्यामुळे दहा ते बारा दिवस आपल्याला चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याचा आणखीन फायदा बघितला तर आपण हे बीज प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा रोको बुरशीनाशक वापरू शकतो. बीज प्रक्रियेमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जे आपण बी लावल्यानंतर जे मर होते ती त्या ठिकाणी थांबली जाते बीज प्रक्रियेमुळे. त्याचबरोबर उगवण क्षमता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपल्याला उगवण क्षमता झालेली दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे याचा द्विगुणित फायदा आपल्याला रोकोचा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर स्प्रेसाठी स्प्रेसाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही शून्य पॉईंट पाच ते एक ग्रॅम प्रति लिटर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. आपल्या पिकाच्या वाढीनुसार ते प्रमाण एक एक ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता प्रति लिटर. त्याचबरोबर शेतकरी बीज प्रक्रियेसाठी दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळून तुम्ही ते वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ड्रिंचिंग स्वरूपात देत असाल तर दोन ते चार ग्रॅम प्रति लिटर घेऊन तुम्ही ड्रिंचिंग करू शकता. त्याचा चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण बायोस्टॅट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाविषयी संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. जर तुमच्या काही शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन.